आम्ही आज आलोय गावी आणि आमची आई लागल्या भाजी काढायला, भाजी काढून द्यायला. आम्ही आहे शेतात. ए आई, हे तांदळाची भाजी आहे की. तेवढंच घास घासभर खायचं. मग तुमच्या शेतात काय आहे सांगा? आ मकच कंच आहे ते? कुठं आहे ते? रेल्वेच्या पलीकडे आहेत. तुमच्यात आहेत काय? लागायची ते. मुळं धुतलीस आणि भाजी कुठे ठेवलीस?
भाजी ती काय?
ही बघा भाजी शेपूची. ही मुळं. ही कसली भाजी काढायलास? आणि पानावर कीड पडल्या काय?
पानावर कीड पडली. पावसाळा आहे. पावसाळ्यात कीड असते पानावर.
कोवळं कोवळं शेंडगे आणि नारळ लागायला की सगळ्या झाडांना.
होय. पाहिजेच पेरणी काढून.
बारकं आहे छोटं छोटं अजून. मोठं झाल्यावर घेऊन जातो. सीताफळ पण लागायलेत की. हे काढू काय ग इथलं सीताफळ? इथं पाडायला आले बघ. हा कुठं आहे वरती? आता वरचं कोण काढायचं ते?
मला दोन सीताफळ गावली. इथं खाली आहे काय सीताफळ? हे धर. वरती आहे की माझ्या हाताला यायला नको काय ते?
चढू दे झाडावर दोघं.
चढ रे झाडावर, झाडावर चढून काढ.
तुझं काढला होता.
चाफ्याची.
त्याला मोठी चढ.
हळू काढ शिस्तीत. हा मारवडी बघू येते काय. हा हळूहळू तसंच घ्यायचं. अरे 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 आलं आलं आलं.
पडतील म्हणा.
हा.
वर खाली दाखवायला काय होत नाही.
अरे आलं की. बघू दाखव. झालं. काय तुला काय आहे?
एकच असेल अजून.
पाडायला नाही आली अजून. आलं? आहेत काय ग सीताफळ? पाडा दिसली तर काढ.
वर आहे. ठीक आहे माझ्या.
नको तर मग. नको आता कधी जायचं कधी यायचं.
तिथं बाहेर आहे. मिरच्या काढ की.
आहेत काय?
होय की.
ते काल दिवाळीत आल्यावर लावली. आता दिवाळीत संपून आल्यावर लावली.
केळी.
होय.
आता आता कधी येणार?
येली ना बा.
केळ कधी येणार?
केळं आता चालू होते ती.
तिथनं पुढं.
हा.
सांगलीत बाई केळीची खुटं पूजेसाठी आणली होती. 100 रुपये, 150 रुपये म्हटला, 100ला दिली चार खुटं केळीची.
आणि एकदम बारकी बारकी.
बारकी बारकी.
लय पाऊस पडलाय बाई, नको वाटायला.
पाऊस लय आहे. नको नाही पाऊस, सांगलीत पण पाऊस.
कंटाळा आला.
गवारीला गवारी लागली नाही पोपट.
नाही नाही, बसू देत नाही ते.
बारकच येऊ शकते.